आज आपण इथं कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आला आहात आणि आपण उद्या परवा म्हणजे मुंबईमध्ये होता. आज इथं आपल्या येण्याचं विजन काय आणि काय सांगाल सर आमच्या दर्शकांना?
मी राजू भैया जयस्वाल, उद्धवजी बाळासाहेब ठाकरेचा शिवसेना शिवआरोग्य सेनेचा मराठवाड्याचा संपर्क प्रमुख. आज मी संभाजीनगर कॅन्सर हॉस्पिटलमध्ये यासाठी आलो का माझे कॅन्सरग्रस्त पीडित रुग्ण यांना मार्गदर्शन करायसाठी आलो का दादांनो, आज पिवळा केसरी कार्डवर 1 जुलैपासून पहिल्यांदा 1.5 लाख रुपये होते. आता महात्मा फुले जनआरोग्यमध्ये 5 लाखाचं कव्हरेज आलेलं आहे. तरी कॅन्सर, ब्लड कॅन्सर हे त्यामध्ये बसतं, कॅन्सर सगळा त्याच्यामध्ये बसतो. तुम्हाला ह्याच हॉस्पिटलला येणं अशी काही गरज नाही. तुम्ही ते कार्ड पिवळं केसरी पांढरं कार्ड घेऊन प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जरी गेलं, जसं आता संभाजीनगरमध्ये मोठमोठे हॉस्पिटल आहे, तिथंसुद्धा तुमचा फ्रीमध्ये इलाज होतो, हे सांगण्यासाठी आलो. आणि दुसरी गोष्ट, आदरणीय अरविंदजी गायकवाड साहेब यांचं अप्रतिम असं काम सुरू केलेलं आहे. स्वच्छता हे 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 ते ज्याप्रमाणे मी संभाजीनगरच्या घाटीमध्ये असतो आणि आदरणीय शुक्रे साहेब हे यांच्यासोबत सतत मी संपर्कात असतो. ज्याप्रमाणे शुक्रे साहेबांनी घाटीमध्ये काम केलं, स्वच्छताचं असो, सगळं ट्रीटमेंटचं असो, गाडच्या बाबतीत असो, नंबर 1 काम चालू केलं. त्याच धर्तीवर अरविंदजी गायकवाड यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो की त्यांनीसुद्धा त्याच परंपरेने इथं काम सुरू केलेलं आहे. मी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये येत होतो, सतत येत होतो, पण 6 महिन्याच्या 4 महिन्याच्या आधी कशासाठी येत होतो का माझं कॅन्सर पीडित रुग्णांना ट्रीटमेंट वेळेवर व्हायला पाहिजे, सगळं काही व्हायला पाहिजे. हे पहिल्यांदा काय करायचं, आजचं टेस्ट 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस तो पेशंट पूर्ण घायाळ व्हायचा. ज्या पेशंटला आज गरज आहे ती त्या पेशंटला 15 दिवसांनी द्यायचे. पण मी इथं चक्कर मारू मारू यांना असं सिस्टम लावलं का आता गेले तर लगेच उपचार व्हायला पाहिजे, या सिस्टीमनं काम केलं. म्हणून मी त्या टायमाला यायचो. पण गैरसमज काय होतं गायकवाड साहेबाचा, राजू शेठ दररोज येतो, काही इथून पेशंट नेतो, बाहेर हॉस्पिटलला देतो. अहो गायकवाड साहेब, मला पेशंट तुमची न्यायची काय गरज आहे? इथं मराठवाड्यातून सगळे आम नागरिक गरीब लोक येते, मला फक्त त्यांना ट्रीटमेंट लवकर कशी होईल यासाठी मी तुमच्याकडे चकरा मारीत होतो. तुमचा गैरसमज दूर करा, मी उद्धव साहेबाचा शिवसैनिक आहे. आता कसं तुम्ही काम केलं, आता कसं कलर मारला, आता कसं आतमध्ये स्वच्छता आहे, पहिल्यांदा होती का हे तुम्ही कबूल करा. तुमच्या बाजूला सगळं गबाळा पडायला राहायचं, स्वतः उचलून त्याला साफ करायला लावलं. मला अभिमान आहे तुमचा का ज्याप्रमाणे माझी संभाजीनगरची घाटी आहे त्याचप्रमाणे तुम्ही इथं काम करून दाखवलं. संरक्षण भिंत बांधली, आज रंगरंगोटीचं काम चालू आहे. हे विचारा ना, आम्ही नव्हतं येत तेव्हा नव्हतं हे काही. त्या टायमाला तू आज जर एखादा रुग्ण आला, काही ट्रीटमेंट घ्यायची का आज आओ कल आओ परसू आओ, असं तो माणूस इथं महिनाभर रखडून पडायचा. तर मी सतत सांगतो मी कॅन्सर पीडित रुग्णांना का दादांनो, का आज महात्मा फुलेमध्ये 5 लाखाचं कव्हरेज आहे ना, तर ब्लड कॅन्सरला सुद्धा आज पहिल्यांदी पंतप्रधान निधीतून 3-3.25 लाखाची मदत व्हायची, आता ती 6.5 लाख होती. मुख्यमंत्रीसुद्धा 1 लाखाची मदत करते. आपले ट्रस्ट आहे, सिद्धिविनायक ट्रस्ट आहे, ते सुद्धा 25 हजाराची मदत करते. आज ब्लड कॅन्सरचं कोणताही माझा बांधव जरी असला तर त्याला 6.5, 7.5, 7.75 लाख रुपयाचं गव्हर्नमेंट मदत करतं, मला त्यांचा अभिमान आहे. पण हे जोपर्यंत मी जनजागृती याची करणार नाही तोपर्यंत त्या पेशंटला काय समजणार? नुसते आले का प्रायव्हेटमध्ये पैसे घालते, इकडे पैसे घालते. ते माझं काम आहे जनजागृती करणं आणि पेशंटला कसा फ्री उपचार होईल ते करणं. आज मी संभाजीनगरच्या घाटीमध्ये असू का कुठं असू का प्रायव्हेटमध्ये असू, ज्या ठिकाणी तुम्हाला 2-2, 3-3 लाख रुपये सांगितले, मला ते रिपोर्ट टाका, मी शून्य पैशात काम करतो ना तुमचं, कमी पैशामध्ये योजनेमध्ये फ्रीमध्ये काम करतो. आणि तुम्हाला जनजागृती याच्यासाठी करायची का बाबांनो, फक्त संभाजीनगरला आल्यानंतर मला रिपोर्ट टाकले तर मी 50 हॉस्पिटलला ते रिपोर्ट टाकतो. रिपोर्ट टाकल्यानंतर मला अर्ध्या तासात रिप्लाय येतो. मग आपलं जिथं फ्री होईल तिथं काम करायचं. ही माझी जनजागृती करणं हे माझं काम आहे शिवसैनिक म्हणून.
सर, सध्या अब्दुल सत्तार हे पालकमंत्री पदी शहराचे झालेले आहेत, त्याबद्दल तुम्ही कसे त्यांना कसे बघता त्यांच्याकडे?
बिलकुल आदरणीय अब्दुलजी सत्तार साहेब यांचं मी पालकमंत्री संभाजीनगरचे झाले, छत्रपती संभाजीनगरचे झाले, त्यांचं मी मनपूर्वक सगळ्या शिवसैनिकाच्या वतीनं व माझ्या पक्षाच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो. पण हे पालकमंत्री जे आहे हे सरड्यासारखे कलर बदलणारे पालकमंत्री आहे. हे बघा तुम्ही, छत्रपती संभाजीनगर म्हणायचं तर औरंगाबाद म्हणते, ठीक आहे औरंगाबाद म्हणा, औरंगाबाद म्हटलं काही अडचण नाही तुम्हाला, पण औरंगाबाद म्हणायचं तर याचं बी डेकोरेशन करते का मला परमिशन घेतली मी मुख्यमंत्रीची की मला औरंगाबाद म्हणायचं. म्हणजे हे सगळे चाटाड लोक. तुम्ही एक सांगा, कोणता हिंदुत्वाचा मुद्दा घ्या, आज सिल्लोडला पाकिस्तान म्हणते का, आमचं काही दुखत नाही का याच्यात? शिवसैनिकाचं सगळं दुखतं, याच्यात सगळ्या भावना चेंज होत्या. पण तुम्ही एवढे समजदार लोक आहात, तुम्ही आज पालकमंत्री पदी नियुक्ती केलेली आहात, तर तुम्ही टोपीचं याचं भाष्य वापरू नका ना. तुम्ही काय करा, पालकमंत्री म्हणून तुम्हाला सांगितलं मी मुंबईला येऊन सुद्धा आदरणीय अब्दुलजी सत्तार साहेब तुम्हाला मी निवेदन दिलं का आज संभाजीनगर हे माझं ऐतिहासिक शहर आहे, छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक शहर आहे. इथं पर्यटक येतात, बाहेरून लोक येतात. माझं मराठवाडीचं कॅन्सर हॉस्पिटल इथं आहे, माझी संभाजीनगरची घाटी आहे. मराठवाड्यातून नाही, आउट ऑफ स्टेटमधून इथं रुग्ण येतात ट्रीटमेंट घेण्यासाठी. मी सांगितलं होतं का मी प्रत्येक उड्डाणपुलाखाली साहेब ज्याप्रमाणे मी आरडून ओरडून बाबा पेट्रोल पंपापाशी स्वच्छतागृह सुरू केलं, स्नानगृह सुरू केलं, टॉयलेटची सगळी व्यवस्था केली, म्हणजे सांगायचं ते मी प्रत्येक उड्डाणपुलाखाली करायचं सांगितलं होतं तुम्हाला. त्याचं मी निवेदन पालकमंत्र्यांना दिलं, भुमरे साहेबांना दिलं, 4-4 वेळेस दिलं. माझी काय चूक आहे? समजा माझं जर समजा प्रत्येक उड्डाणपुलाखाली आज माझी पोलीस बांधव काम करते, लेडीज पोलीस आज ड्युटी करतात. जर लेडीज पोलीसला जर शौचालयाची व्यवस्था नाही तिथं, तर काय उपयोग आहे तुमचा? काय उपयोग काय तुमचा पालकमंत्री म्हणून? मला एक सांगा ना. मी आदरणीय पुन्हा एकदा तुम्हाला पालकमंत्रीच्या शुभेच्छा देतो आणि विनंतीही करतो का ज्या आपल्या संभाजीनगरचे जितके पण उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलाखाली.